नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माय डिजिटल डायरीजवर. माय डिजिटल डायरीजचं हे मराठी चॅनल आहे. Tools every coder must know या मालिकेतील आजचा नवीन भाग. कधी कोड करताना तुम्हाला असं वाटलं का तुमचा एखादा पार्टनर असावा, त्याने स्वतःहून विचार करून कोड लिहावा? आज आपण अशाच एका AI पार्टनरबद्दल बोलणार आहोत. आजचा विषय आहे GitHub Copilot. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूया GitHub Copilot. चला व्हिडिओची सुरुवात करूया कोपायलट म्हणजे काय या प्रश्नाने. तुम्ही कोड एडिटरवरती कोड लिहायला बसला आहात, कोड लिहायला सुरुवात केली आहे. तुम्ही व्हिज्युअल स्टुडिओ कोड वापरताय किंवा व्हिज्युअल स्टुडिओ वापरत आहात आणि एडिटरवरती पुढच्या ओळी आपोआपच तुम्हाला दिसायला लागल्या एखाद्या जादूसारख्या. तर हेच जादू करणारं टूल म्हणजे कोपायलट. कोपायलट हे गिटहब आणि ओपन AI यांनी मिळून बनवलेलं एक टूल आहे. हे काय करतं तर तुम्ही ज्या प्रोजेक्टवर काम करत आहेत त्या प्रोजेक्टचं कॉन्टेक्स्ट समजून घेतो आणि त्यानुसार पुढचा कोड प्रेडिक्ट करतो. काही वेळा तो एक लाईन प्रेडिक्ट करतो तर कधीकधी पूर्ण फंक्शन देखील स्वतःहून प्रेडिक्ट करते. जसं तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज टाईप करता आणि त्यावेळी व्हॉट्सअप तुम्हाला पुढचा शब्द सुचवतो, तशाच प्रकारे इथे कोपायलट तुम्हाला पुढील कोड सुचवतो, पण अगदी स्मार्ट पद्धतीने. याचाच अर्थ तुम्ही सोल्युशनवरती फोकस करू शकता, कॉन्सन्ट्रेट करू शकता आणि जे रिपिटेटिव्ह टायपिंग आहे त्यात ते तुम्ही कोपायलटला देऊ शकता. हेच आहे GitHub Copilot. तर हे GitHub Copilot setup कसं करायचं? कोपायलट सुरू करणं म्हणजे एखादा नवीन टीम मेंबर तुमच्या टीममध्ये आणणं. ते करण्यासाठी काय करावं लागतं तर तुम्हाला सुरुवातीला गिटहबचं अकाउंट लागेल. त्यानंतर तुम्ही गिटहब मार्केटप्लेसमध्ये जाऊन कोपायलट इन्स्टॉल करू शकता. हे कोपायलट तुमच्या कोड एडिटरसोबत काम करतं, जसं की व्हिज्युअल स्टुडिओ कोड किंवा जेटब्रेन. ते पहिल्या 30 दिवसांसाठी फ्री असतं. तुम्ही एकदा काय ते इन्स्टॉल केलं आणि तुम्ही तुमचा कोड एडिटर सुरू केला की तिथे एक छोटंसं गिटहबचं आयकॉन येतं. मग तुम्ही कोड लिहा, ते आपोआप स्वतःहून ते सजेस्ट करतं. तुम्ही कमेंटमध्ये लिहिलं प्रायमरी नंबर चेक तर ते लगेच तुम्हाला प्रायमरी नंबर चेक करणारा कोड लिहून देतो. तो अशा प्रकारे कोपायलट सेटअप केलं जातं. कोपायलट सेटअप करायला तुम्हाला गिटहब अकाउंट लागेल, ते तुम्ही गिटहब मार्केटप्लेसवरून इन्स्टॉल करू शकता आणि ते तुमच्या कोड एडिटरसोबत काम करेल.
आता पाहूया हे कोपायलट तुम्हाला कसं मदत करतं. चला एक उदाहरण घेऊया. तुम्हाला स्ट्रिंग रिव्हर्सलचं फंक्शन लिहायचं आहे जावास्क्रिप्टमध्ये. तुम्ही नेहमीप्रमाणे फॉर लूप लिहाल, कंडिशन टाकाल आणि त्यात वेळ जाईल. कोपायलट जर तुम्ही वापरत असाल तर तुम्ही त्याला दिलं रिव्हर्स स्ट्रिंग इन जावास्क्रिप्ट आणि ते लगेचच तुम्हाला फंक्शन समोर लिहून दाखवेल. याशिवाय कोपायलट तुम्ही टेस्ट केसेस लिहिण्यासाठी, SQL query suggest करण्यासाठी वापरू शकता. कोपायलट तुम्हाला एका लँग्वेजमधला कोड दुसऱ्या लँग्वेजमध्ये कन्वर्ट करून देतो. जसं की तुम्ही जावास्क्रिप्टमध्ये कोड लिहिलेला आहे आणि तुम्हाला पायथॉनमध्ये तोच कोड पाहिजे असेल तर ते कन्वर्जन देखील कोपायलट करून देतो. जर एखादा कोड तुम्हाला आवडला नाही, त्यात तुम्हाला काही शंका असतील, काही प्रॉब्लेम असेल तर ते लगेच तुम्हाला दुसरा पर्याय देखील सुचवतो. कोपायलटबरोबर काम करणे म्हणजे एखाद्या सिनियर डेव्हलपरसोबत डिस्कस करून कोड करण्यासारखं आहे. तर अशा प्रकारे कोपायलट तुम्हाला कोडिंग करताना मदत करतं. आता शेवटच्या भागात पाहूया की कोपायलटच्या काय लिमिटेशन्स आहेत किंवा कोपायलट वापरताना तुम्हाला काय काळजी घेतली पाहिजे. जसं प्रत्येक सुपर हिरोचं एक विकनेस असतं, तसं कोपायलटचं देखील विकनेस आहेच. कधीकधी कोपायलट तुम्हाला चुकीचं कोड सुचवतं किंवा अनसेफ पद्धतीचा कोड सुचवतो. समजा तुम्हाला SQL query लिहायची आहे तर तुम्हाला जो ते क्वेरी दिली ती कोपायलट कधीकधी इंजेक्शन वल्नरेबिलिटीज असलेला कोड जनरेट करून देतो. कोपायलट जरी तुमचा प्रोजेक्टला समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो, कॉन्टॅक्ट समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो, तरी ते एक मशीन आहे, त्याला तुमचा संपूर्णपणे प्रोजेक्ट समजून घेता येत नाही. तो काय करतो, तो फक्त पॅटर्न ओळखतो आणि त्या पॅटर्नवरून तुम्हाला कोड सजेस्ट करत असतो. म्हणूनच कोणताही कोड जो कोपायलट देत आहे तो रिव्ह्यू करून टेस्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय तुम्ही तो कोड ॲक्सेप्ट केला नाही पाहिजे. म्हणजेच काय, तर कोपायलटचा उपयोग तुम्ही कोड लिहिण्याची मदत करण्यासाठी वापरा, पण त्याचा कंट्रोल हा केवळ तुमच्याच हातात असला पाहिजे. तो रिव्ह्यू करून टेस्ट करूनच तुम्ही ॲक्सेप्ट केला पाहिजे. तर हे होते थोडक्यात GitHub Copilot, जे आता खूप ट्रेंडिंग असं टूल आहे. सर्वच डेव्हलपर ते वापरण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्या काय मर्यादा असतात त्याही आपण बघितल्या. अशाच एका नवीन टूलबद्दल आपण पुढच्या भागात बोलू. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेन पुढच्या आठवड्यात असंच एखादं नवीन टूल घेऊन. धन्यवाद.